राधाकृष्ण विखे पाटील, तुम्ही शेतकऱ्याच्या जीवावर मोठे झाला आणि आज कर्जमाफीबद्दल शेतकऱ्या मदत मिळती, तुमच्या पोटात गोळा उठतो.
सोसायटी काढायची, कर्ज काढायचं, पुन्हा कर्जबाजारी व्हायचं आणि पुन्हा कर्जमाफीची मागणी करायची.
विठ्ठलराव विखे पाटील असतील, बाळासाहेब विखे पाटील असतील, तुम्ही स्वतः असाल किंवा तुमचा मुलगा सुजय विखे असेल, कुणी मतदान केलं तुम्हाला? अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये तुमची ओळख कुणामुळे? विखे पाटील विचारधारा गुंडाळून सतत पक्ष बदलून शेतकऱ्यांचं हित तुमच्या मनामध्ये कधीच येणार नाही. तुम्ही फक्त स्वार्थासाठी ह्या झाडावरून त्या झाडावर, त्या झाडावरून त्या झाडावर फक्त उड्या मारायचं काम करता. आणि तुम्ही म्हणता शेतकऱ्यांना जर काय फायदा पाहिजे असेल तर तो नुसत्या सोसायट्या काढतो, सोसायटीवर कर्ज काढतो आणि कर्ज काढल्यानंतर फेडायच्या वेळेस तो म्हणतो कर्जमाफी द्या. ही शेतकऱ्याची चेष्टा नाही तर काय? शेतकऱ्याला कर्ज मिळणं म्हणजे त्याला फेडावंच लागतं. शेतकऱ्यांनी कर्ज बुडवलंय अशी एक सोसायटी किंवा बँक दाखवा. शेतकऱ्याकडून वसूल केलं जातं, शेतकऱ्याला सुट्टी दिली जात नाही आणि शेतकऱ्याला नवं जुनं करावं लागतं. त्याच्यामुळे शेतकऱ्याला कर्ज हे फेडावंच लागतं. आणि तुम्ही काय सांगता हो की देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं कर्जमाफी करणार. अहो, महाराष्ट्रात एवढा पाऊस पडला, ओला दुष्काळ सदृश भयानक परिस्थिती झाली, छदाम दिला नाही तुम्ही. विखे पाटील, तुम्हाला भावी मुख्यमंत्री आहे तुम्ही, तुम्हाला काँग्रेसमध्ये असताना सुद्धा मुख्यमंत्री पदाचे डोहाळे लागत होते, पण तुम्ही त्या पदासाठी काबिल असाल सुद्धा, परंतु पक्ष बदलल्यामुळं तुम्ही 2 नंबरचे नेते थेट 10 नंबरला येऊन बसले. तुम्हाला फक्त मंत्रीपद पाहिजे, तुम्हाला फक्त संरक्षण पाहिजे. ज्या जीवावर विखे पाटील साहेब तुम्ही अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये प्रवरा संस्था असेल किंवा इतर तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल, कुणाच्या जीवावर आहे? तुम्ही सुद्धा शेतकऱ्याच्याच पोटी जन्माला आलेला आहात. विचारा त्या विठ्ठलराव विखे पाटलांना, त्यांनी शेतकऱ्यांसाठी काय केलं नाही. आणि आज तुम्ही जर शेतकऱ्याची हेटाळणी करणार असाल, विखे पाटील साहेब, या महाराष्ट्रातला शेतकरी तुम्हाला आणि तुमच्या पक्षाला, तुमच्या विचारधारेला कधीच माफ करणार नाही. कारण तुमच्यासारखी अशी अत्यंत वाईट भावना खरं तर मी कधीच पाहिली नाही. आणि एक शेतकऱ्याचा पोरगा म्हणून मला असं वाटतं की तुम्ही शेतकऱ्याप्रती कपाळ करंटे आहात. म्हणूनच तुमच्या मुलाला शेतकऱ्यांनी सपकून खासदारकीच्या निवडणुकीत पराभूत केलंय, हे विसरू नका. याच मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायचे. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मी Santosh Shinde, Santosh Shinde official या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मी संतोष शिंदे हार्दिक स्वागत करतो. इडापिडा टळू दे, बळीराजाचं राज्य येऊ दे म्हणून हजारो पिढी आमच्या शेतकऱ्याचं कल्याण व्हावं म्हणून त्या ठिकाणी मागणं मागतात. केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, शेतकऱ्याप्रती संवेदनशील असल्याचं दाखवतं. परंतु सत्तेमध्ये बसलेले मग मंत्री असतील, आमदार असतील, लोकप्रतिनिधी असतील किंवा प्रशासन असेल, जरी शेतकऱ्याच्या पोटी जन्म घेतलेला असला तरी शेतकऱ्याप्रती त्यांना कुठलं कर्जमाफी करायची असेल, योजना द्यायची असेल किंवा सर्वे साधा करायचा असेल तरी त्यांचा हात थरथर कापायला लागतो, लकवा मारतो त्यांना. का हो? शेतकऱ्यांना तुम्हाला काय द्यायचं असेल तर तुमच्या घरातलं देता का? राधाकृष्ण विखे पाटील म्हणतात, जे राज्याचे एक मंत्री आहेत, जबाबदार नेते आहेत, संवेदनशील व्यक्ती आहे, त्यांचं असं मत आहे की शेतकरी फक्त कर्जमाफीसाठीच सोसायटी स्थापन करतात का? त्याच्यातून त्यांचा विकास होत नाही, तो चांगलं कर्ज घेऊन पीक पेरणी करत नाही, अन्नधान्य उगवत नाही, कर्ज फेडत नाही, शेतकरी काहीच करत नाही, तो फक्त फुकट जगतो. अहो, सरकारने जे फुकटात द्यायला सुरुवात केलेली आहे किंवा सरकार जे लोकांना फक्त पोचतंय त्याच्यामुळे तुमच्यासारखे मंत्री आमदार होतात आणि आमदार झाल्यानंतर तुम्ही मंत्री होता आणि तुम्ही चेष्टा करता शेतकऱ्यांची. काय वाटत असेल ज्या शेतकऱ्यांनी कर्जबाजारी होऊन आत्महत्या केली त्या मुलाला जाऊन विखे पाटील विचारा, ज्याचा बाप आत्महत्या करून मेलाय, ज्याची आई आत्महत्या करून मेली, ज्याचं कुटुंब उद्ध्वस्त झालं, ज्या बायकोचा मुला बाळांचा करता घरातला पुरुष बाप म्हणून जो झाडाला लटकून शेतात मेला, विष प्राशन करून मेला, विखे पाटील त्याने पण कर्ज घेतलं होतं, कर्ज फेडत सुद्धा होता, फक्त त्याच्याकडे छदाम उरत नव्हती, तो कुटुंबाला चालवू शकत नव्हता. मुलांचं शिक्षण असेल, संसार असेल, आई वडील असतील, बायका लेकर असतील आणि एकंदरीत शेतीचे प्रश्न असतील, या सगळ्यांनी सुलतानी, आसमानी आणि सरकारी संकटामुळं विखे पाटील तो जर अस्वस्थ असेल, तो जर आत्महत्या करत असेल, पाप कुणाचं आहे? विखे पाटील साहेब, तुम्ही म्हणाले आपल्या देवेंद्र फडणवीसांनी, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली कर्जमाफी देऊ म्हणून. अहो, साधं ओला दुष्काळ द्या म्हणलं, जाहीर करा, तर तुमचेच मुख्यमंत्री काय म्हणले?
महाराष्ट्र शासनाच्या मॅन्युअलमध्ये ओला दुष्काळ जाहीर करायची तरतूद नाही. हे तुमचेच देवेंद्र फडणवीस ज्यावेळेस राज्याचे विरोधी पक्ष नेते होते, ज्यावेळेस उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, त्यावेळेस काय म्हणाले? त्यावेळेस सुद्धा अतिवृष्टी झाली होती, एका क्षणात ओला दुष्काळ जाहीर करता येतो असं त्यांचं स्टेटमेंट होतं आणि तो केला पाहिजे. मग विरोधी पक्षात असल्यानंतर तुम्ही बोल घेवड्या पद्धतीने बोलता, सत्तेमध्ये खुर्चीवर बसल्यानंतर तुमच्या का हाताला लकवा मारतो, का सह्या होत नाहीत पटापटा? कारण त्याचा अर्थ असा आहे, लोकांना तुम्हाला द्यायचं तुमच्या मनात नाही, फक्त तुमची घरं भरायची, फक्त नेत्यांचं भलं झालं पाहिजे, पक्षाचं भलं झालं पाहिजे, आमदार खासदारांचं, चेले चपाट्यांचं, पदाधिकाऱ्यांचं भलं झालं पाहिजे. जनतेचं हित सत्ताधाऱ्यांच्या मनात नाही, विचारात नाही आणि रक्तात सुद्धा नाही असं ठाम म्हणावं लागेल. अन्यथा शेतकऱ्यांप्रती विखे पाटीलच काय, राज्याचा कुठलाही मंत्री, आमदार, मुख्यमंत्री महोदयांपर्यंत कुणीही असं वाईट बोलू शकत नाही. विखे पाटील आज बोललेत ही काही वेगळी गोष्ट नाही. याच्या अगोदर सुद्धा तत्कालीन कृषी मंत्री माणिकराव कोकाटे सुद्धा बोलले होते. म्हणजे सत्ताधारी ही सगळी मंडळी अजित पवारांपर्यंत. काल परवा अजित पवार पण काय म्हणाले, हे एकाच माळेचे मणी आहेत. अजित पवार असले काय, विखे पाटील असले काय, माणिकराव कोकाटे असले काय, यांच्या मनात शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायची नाही. शेतकऱ्याच्या जीवावर निवडून फक्त यांना यायचंय. शेतकऱ्यांच्या टाळूवरच लोणी मात्र ह्यांना खायचंय. वेगळ्या वेगळ्या योजनांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना फसवायचंय. आणि अजित पवार पण म्हणाले होते की सतत कर्ज मागता, कर्जमाफी पण मागता, कधीतरी कर्ज फेडा. आणि ह्यांच्या उपमुख्यमंत्री अर्थमंत्री पदाच्या कार्यकाळात ह्यांचा मुलगा 1800 कोटी रुपयाची प्राईम लोकेशन मधली जमीन 300 कोटी रुपयाला पदाचा गैरवापर करून खरेदी करतो. शासनाला 21 कोटी रुपये स्टॅम्प ड्युटी भरावी लागते. तिथं अजित पवारचा पोरगा एक छदाम भरत नाही, 500 रुपयाच्या स्टॅम्पवर त्यांना सगळं माफ होतं. हा पदाचा गैरवापर नाही का? मग तुम्हाला बोलायची तुमची काय पात्रता आहे हे सुद्धा आता समजून घेतलं पाहिजे. त्याचं कारण असं आहे, तुम्ही जखमेवर मीठ चोळण्याचं काम करताय. तुम्ही सत्तेत बसला, तुम्ही शेतकऱ्याच्या जीवावर मोठे झाला, पण शेतकऱ्यांना आता द्यायचं म्हणल्यानंतर तुमच्या खर तर म्हणजे भावना तुमच्या फार बेकार आहेत, तुमची नियत फार बेकार आहे. विखे पाटील साहेब हे विठ्ठलराव विखे पाटलांनी शिकवलेलं नाही, हे बाळासाहेब विखे पाटलांनी शिकवलेलं नाही, तुमची सुद्धा ही वैचारिक पद्धती नाही. परंतु विखे पाटील साहेब, तुम्ही RSSच्या नादी लागला, तुम्ही भाजपच्या नादी लागला, तुम्ही फडणवीसांच्या नादी लागला, म्हणून शेतकऱ्यांच्या विषयी वाईट बोलता. तुमच्या हातात काय नाही, तुम्ही फक्त नावाला मंत्री आहे.
तुमच्या कुठल्याही पावर तुमच्या हातात नाही, म्हणून शेतकऱ्याप्रती द्वेष तुमच्या मनात त्या ठिकाणी निर्माण झालाय. पण या व्हिडिओच्या माध्यमातून गाव खेड्यातला प्रत्येक शेतकरी, कष्टकरी, कामगार, शेतमजूर, त्यांची पोरं, त्यांची पोरी आणि त्यांचं कुटुंब हा व्हिडिओ ज्यावेळेस पाहतील त्यावेळेस तुमच्याविषयी एक कमेंट करून निषेध या व्हिडिओच्या खाली केल्याशिवाय राहणार नाही. तुमचा खर तर वैचारिक जो काही दिवाळखोरीचा बाजार तुम्ही शेतकऱ्याचा अवमान करून त्या ठिकाणी मांडलेला आहे, शेतकऱ्याचा पोरगा म्हणून सांगतो, तुम्हाला शेतकरी कधीच माफ करणार नाही आणि तुम्हाला मतदान तर सोडा, सावलीला सुद्धा शेतकरी उभा करणार नाही. अशी जर तुमची वाईट शेतकऱ्याप्रती धारणा असेल तर माझं मत खरंय की खोटं आहे? मित्रांनो, मला एवढंच या माध्यमातून सांगायचंय, जरी माझ्या भावना ह्या भाषिक तीव्र जरी असल्या तरी शेतकऱ्यांची तुम्ही चेष्टा करता, शेतकऱ्यांप्रती तुम्ही वाईट बोलता, तुम्ही कुणाच्या जीवावर मोठे झाला? तुम्ही गाव खेड्यात ज्यावेळेस पोरासाठी मतदान मागायला गेले, स्वतःसाठी मतदान मागता, पक्षासाठी मतदान मागता, त्यावेळेस त्याच शेतकऱ्याच्या पायासमोर कमरेतून वाकून नमस्कार करता किंवा मताची भीक मागता, त्यावेळेस तुम्हाला तोच मतदार व्यक्ती शेतकरी राजा वाटायला लागतो आणि त्या राजाला नंतर तुम्ही प्रजा आणि नंतर कर्जबाजारी शेतकरी म्हणून हिनवता. काय वाटत असेल त्या शेतकऱ्यांना? ज्यांना कर्ज घ्यायचंय त्यांच्या ऐपतीनुसार ते घेतात, ज्यांना फेडायचंय ते फेडतात, पण जे फेडू शकत नाही त्यांच्यासाठी हा महत्वाचा मुद्दा आहे. शेतकरी कुठलाही असू द्या, तो जर नाही जगला, नाही जगवला, त्याला नाही आधार दिला, उद्ध्वस्त होईल. मला सांगा विखे पाटील साहेब, तुम्हीच काय महाराष्ट्रातल्या कुण्याही, की शेतकऱ्यांनी जर नाही केला पेरा तर काय खाणार या राज्यातली आणि देशातली लोक धतुरा? हा सुद्धा महत्वाचा मुद्दा आहे. कारण शेतकऱ्यांनी जर नाही पेरलं तर तुमच्या ताटातलं अन्न येऊ शकणार नाही, लक्षात ठेवा. कधीच आयुष्यात शेतकरी हा संपावर जात नाही, तो कधीच थांबत नाही. शेतकरी थांबला तर तुमचं दुकान बंद पडेल, एवढंच मला या माध्यमातून सांगायचं. बांधवांनो, हा व्हिडिओ आपण पाहिलेलाच आहे, जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असाल तर हे channel Santosh Shinde official subscribe करा, आपल्या मित्रांना पाठवा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जाणीवपूर्वक हा विषय तुम्हाला कसा वाटला कमेंट करायला विसरू नका. तुमचं मत नक्की नोंदवा. सगळ्यात महत्वाचं, लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. जय शिवराय.